नमस्कार मित्रांनो, ह्या बघा इकडे मेंढरा आता खोंड्यामध्ये चरायला आणले ते आणि आता वर डोंगरावर चढवायची ते. तर आता मी इथनं वाट बघितली आणि आता किसन बोलावतोय मोरं मेंढरं. मग कुठं न्यायची मेंढरं चरायला?
आता वर डोंगराव काढायचे ते, डोंगराव काढायचे ना.
पावसाने खाली सगळं शेत नाल वावर हे भरली, त्यामुळं मग आता इथून जरा वाट आहे.
भरली नाही इलाज म्हणून डोंगराव चढवायचे नाही तर मग डोंगराव कोण जात एवढा वर?
वाह, ठर ठर
पावसाने केला गोळ थांबा.
बाण आहे मागं पासारीला. तर मी येऊन वाट बघितली, म्हणलं मेंढरं चढतात का नाही. तर वरून वरून पाणी डोंगरात येते आणि ही अशी दगडाची कपार येतून तिथून मोठीच ही दगडाची मोठीच मोठी अशी रांग आहे, शिळे दगडाची. इथून जरा वाट आहे थोडी. तर किसन बोलावतोय मोर, वाह ठर ज. खाली सगळं पाणीचे. तर मग म्हणलं वर जाऊन माथ्या मिठ्या चढत्या डोंगरावर. बाणा आल्या का मागल्या?
आल्या आल्या.
अगदी मिठ्या गोड्या का चालले त्यावर उड्या मारीत.
काय वाघावानी
हा
वाघ उड्या मारायला लागल्या.
हा डोंगरावर चढशील का आता तू?
डोंगरावर
हा
मग काय आपण काय आपलं कामच ते आहे, धंदा बांधा काय झालं डोंगर यांगायला.
होय, येणार येणार सगळ्या माघार येणार.
हा आव.
लय सर ते ना. अरे उलट्या दिशेने चल, इकडे मिठ्या जायचं रे. असं ह्या उलट्या दिशेने चल. अगदी डोंगराला नुसतं जर लागलं ते खाली सगळं पाणी जंजा झाले, त्यामुळं वर चालायला ते मेंढराला डोंगरावर चरायला. वर झाडपाला गवात भेटल मेंढराला. आज खासदार पण मिठ्या आलाय, आज खासदार पण मिठ्या आलाय.
हा तर चुकून आलाय आज का चुकून आला आज ऊन नाही ना,
हा ऊन असलं मग
त्याला ऊन सहन होत नाही. ही शीतला गाडी आहे त्यो.
हा ना.
हा
आज तर फार डोंगर दऱ्यामध्ये आला.
चला बुवा, खासदार गाड्याला आहे ना ऊन जमत नाही, ऊन लय वाहना घासल्या लागल्या.
पाऊस चालूच आहे खालीच ती वावराला वा वावराला तळ्याचं स्वरूप आलंय खाली.
पाऊस चालू आहे, रागत काय राहिलाय उठतो चला झालंय काय बघा आता चरत होत्या
हे शहरात दिला ना
चालल्या मागे इशारा माघारी फिरल्या.
चला बोला पुढं पुढं बोलो, मी माग राहतो, तू पुढं बोलो.
बोलू का?
हा
जमन ना या गायला जमन ना?
हा बघ ना आता हे हे राखणी का चढ.
हा. घासारल्या घासारल्या
हा हे राखणी गेली होती ना कडा चढून रायगडावर, मग गवळीण होती ती.
असं असं आहे का?
हा दूध पुरवणारी गवळीण होती ती, अशी कपाड
असं म्हणजे उकडा होता काय तिच्या घरात आता?
दुधाचा
आल्या का?
बरोबर मेंढरा आली मा.
यो यो लय दिसतोय तिकडं तिकडं पुन्हा कधी तर पटांगण पाण्याची तळी बी तळी दिसते रे वावराची.
हा ना
पाणी मांडाला दिसायला लागलं. जिकडं तिकडंच पाणी. आता उन्हाळ्यात काय जिकडं तिकडं गावभर जमीन दिसत
हा ना
आणि आता ते पांढरं बघ वावराने पाणी.
बरोबर मेंढरा येते रे मागची. बा बा नाही पण आता कडा सर करून वर गेली.
वाट गाव मीडिया माघारी फिरावं झाली आपण. मी मोर आले म्हणून बरं झाला.
बाणाने बघितला, म्हणले तिथून जायला वाटे का बघा. मी इथं येऊन बघितलं, प्रयत्न केला वर जायचा, तर म्हणलं जमतंय जायला. तेव्हा मग ह्यांना एक हाळी मारली, मग ही मेंढरं घेऊन इकडं आली ते.
कुठे मारली? हो घसारतंय बरं का. अयो अयो, कसला बा चारा ह्यो?
हा
लय चारा मायदा.
ही दगडाची अगदी एकदम
हाय, हा, जाऊ द्या मोरा, जाऊ द्या मग माघारी फिरू.
भिंत आहे,
हू. हा, हा.
धबधबा वाजते त्या.
परिक्रम नाना यागत झाला काय वा परिक्रमाला आल्या म्हणजे झालं
हा पर्यटक ठिकाणी इथून जवळच आहे म्हातारा, म्हातारा जवळच.
तिथल्या ना.
हा
अरे गावात जायचं गुडघ्याला लागलं बाबा कसा चारा.
हा ना
हा पावसाने लय आजारी पडली हा. घसन बिसन बसावलं पावसाने.
हा ना
सगळं गावात कसं कसला चारा. पाऊस पडतोय तरी उकडतोय हा.
हा ना कसरशील बघ बा नाही
हा वाकडं तिकडं चालायचं म्हणजे घसरत नाही.
घाटात वाकडं तिकडे रस्ता असतो नागमोडी वळण.
मग तसंच नागमोडीवाली चालायचं म्हणजे पडत नाही कसं. सरळ चालायचं म्हणलं बाक होय धाप वर लगे खाली बाक वर धाप खाली बाक.
हा कोकणा मावळामध्ये असं डोंगर असतात आणि त्या डोंगरावर आपल्या मेंढरं चारावं लागतात वर सह्याद्रीच्या पर्वतरांगेवर.
मग काय हा काय
आता वरून खाली पाणी जाऊन त्या धबधबा तयार झाला.
दादा आवा आवा इथं पाणी काय हो गार निसतं, लय गार पाणी हो.
हा हा मेंढरा आता मस्त बाकी डोंगरावर झाडपाला खातील गावात. हो कसं काय चराय.
आपल्या कमिटी आल्या का? हा ते चरत नाही एवढ्या मंदावर तरी.
आता आम्ही एवढं खालून वर आलो डोंगरावर.
हा ह्या का आता आहे ना, ह्याला काय म्हणायचं हो?
काय
त्याच्या कालवण करतात, फळं लागतात ह्याला.
हा ना, पिवळी फुलं आहेत रे, पिवळी फुलं.
हा हा कारल्यासारखं असं बारीक बारीक असतं बघा ते गोल, काय म्हणायचं त्याला?
आता मला पण नाही माहिती ना,
अहो काय हो त्या नाव घेतलं त्याचं, माझ्या ध्यानात राहिलं नाही. एवढं औषधी असतं बरं का,
गावलं तर नेऊ आपण.
आपल्याला नाही गावाचं आज टाईम आहे त्याला. आताचे फुलं लागतात हो का?
हा काकडे फुलं आहे तुला.
हा हे का आताचे फुल लागले हो पुढे
हा काय काय ठिकाणी मोठी आहे बघितली ते काल मी.
हाय तो, मग त्याचं कालवण जे लागतं ना कारलं, पण कारल्यापासून औषधी जास्त भारी वनस्पती
हम्म नाही बार ना. आणि फळं म्हणजे कारल्यासारखीच आहेत ना,
कारल्यासारखी, पण बारीक गोल गोल या म्हणा.
धबधबा लय जोरात वाहते ते.
हो ना, अशी वाट असेल ना आपल्याला जायला.
नाही आता अशी तरी कोण चल किसन आहे दबा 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 वाघ आहे त्यासोबत आणि खासदार आमच्या सोबत आहे. खासदार चल बोलो, खासदार पुढं
चल ना खासदार, चल आपला.
चल, खासदार पुढं चल.
त्याला बी जरा गरम होत असेल आता पाणी.
त्याला डोंगरावर ते बरं वाटते आज. कसले झाड आहे इथं?
ही झाड आहेत का ही मुरडीच्या शेंगाची पालवी बघ कसली फुटली त्याला.
हा होय, लय भारी फुटली.
ही याला मांडवाला मग आपल्या ठाकर समाजाची बघा ते वासावले लावतात का त्याला, जिटा नेतात तोडून या झाडाच्या, आणि ते शेंगा लागतात बघा मुरडीच्या कशा.
हा ते शेंगा औषधाला चांगल्या बारक्या लहान मुलाला पडतात.
हा लहान मुलाला बी मोठ्या माणसाने जरी खाल्ल्या ना तरी पण हा घसरते अहो
होऊन पाच जाऊ दमली असेल बा नाही तू घसरती का काय? अरे मी पण परत घसरलो आता.
लागलं
हा आज गेलो होतो गुडघ्याव
<laughs> खासदाराच्या अंगावर पडलं
मग काय.
ते मरण, तुम्ही त्याच्या मागं बकवास वाट वाट आवाज
हा वर
ते बारीक बारीक टिपक्यानेच भिजून जाते माणूस.
हा ना, कसं यायली फुटली त्या.
हो ना, गेली बी ना लय उंच आलो आपण, लय डोंगरावर आलो.
हा
हा उकडाय पण लागलं, पाऊस येतोय, पाऊस पण येतो आणि उकारतय पण.
हा काय माहिती.
काय स्वतः स्वतः आई काय स्वतः
हे बघ काय शोधता ते.
दावा कसली कारली? अरे वा वा वा, ही काय?
शेवली.
दावा दावा काढून दावा काढून दावा.
<laughs> ही बघ शेवली.
आणि त्याची कशी भाजी बनवायची?
ती कापायची ना, त्याच्यात पाला असतो हा.
हा दाखव वरती काढून दावा.
हे बघ.
शेवली का तिला म्हणायचं?
हा शेवली.
हा, आणि ती दुसरी ती कारल्या का ते तिचं नाव काय?
ही नाही काय कंटुली.
कंटुली. हा, मागाशी एक ताई मला बोलल्या होत्या.
<laughs>
आणि ते पाला कसलाय पाला शिवली बरं?
तो भारंगा.
बारांगा का?
हा भारंगा.
आणि ती काय त्याची भाजीच बनवायची का?
हा
औषधी असती.
औषधी.
मग तुम्ही आता ती भाजी बनवून खाणार का?
हा
कशी बनवायची तिला?
ती पण उकडायची ना, मग तेल कांद्यावर टाकायची.
हा का?
हा
एक शिवली का?
हा शेवली.
आणि ते कारल्यावानी तिचं नाव काय?
ती ना कंटोली.
हा कंटुली. आणि ते पाला आहे त्याचं नाव काय?
हा भारंगा.
पाला बारांगा. बऱ्याच प्रकारच्या भाज्या भेटतात ना?
हो.
तुम्ही इकाय पण नेत असाल ना?
पाला.
इकायला ना? तर ह्या फळाचं म्हणली पाट्याची पाट्या घेऊन आम्ही विकतो. साठ रुपये पावशेरने जातात हा पावसाळ्यात.
ह्या सगळ्या डोंगरात खोडून न्यायच्या ना?
हा खोडून न्यायचं म्हणली.
अ, त्या इथे पण येतो.
मग काय इकडे यायचं म्हणली डोंगरावर ते न्यायचं म्हणली. आता किती पण लोक जातात मग कुणाला भेटतं कुणाला नाही भेटत, म्हणून म्हणली मी आता इकडं <coughs> गावात कामाला जाते म्हणली हॉटेलवर.
होय,
हा नाही तर पावसाळ्यामध्ये ह्यो धंदा जास्त आमचा इकडं.
डोंगरामध्ये ना
हा डोंगरा आणि जी राय रानातले रानमेवा जे असतो ना ते तोडून न्यायचं आणि तिकडे विकायचा. मग ते जेव्हा पोट म्हणले आमचं.
उदरनिर्वाह त्यांचं चालतं माझं.
हा मग ही फळं लय गावतात, रानभाज्या, रानफळ, रानमेवा,
रानभाज्या, करवंद, जांभळं, आंब,
हा
आळू
आळू, पुन्हा करवंद, आंब. काय आखी ना म्हणली एवढं की त्या काय करतात बाया आमची म्हणली, मला गावतं का तुला गावतं, कशा पण वर भरतात.
बहुते. अन-
तर गुंजाचं झाड आहे हो का?
अ, माझा घसा बसला, मीच खातो व्हायचं.
हा गुंजा काय येतात गुंजा मला बी खाऊन द्या ना.
हा तू बघा,
<coughs> धुवून गेलाय बरा.
माझा घसा पण बसलाय रे
माझा बी बसलाय सर्दी
पावसाने.
गुजर लागते ना
हा कसं काय खासदारचं काय चाललंय?
त्याच्या झाल्या लोळ्या.
<laughs> खासदार
जागा मस्त मिळाला ना झोपायला.
हम्म खासदारा जर बरं वाटतंय डोंगरावर, वारं सुटतंय की रे गार.
लय गोड वाटतंय.
चांगलं डोंगरा भारी वाटतंय ना आप्पा?
हा वाटते ना.
बऱ्याच वर मेंढी आणल्या आज आपण.
बऱ्याच वर आणल्या.
हा? पाऊस कस काय येतोय?
पाऊस येतोय आपण इकडं पावसाचं सुख लागतंय पण खबकरी जरा बरोबर.
मेंढ्या जरा
हा नाही तर जागा लय भारी.
जागा म्हणजे निबरा आहे निबार.
हे बरोबर म्हणजे कसं की पाऊस नाही आला तर लय भारी नाही सांगितलं.
मेंढ्या तर गप्प पडत्यान.
गप्पड दिला पण हा काय आपल्या बकरी.
काय रे वागू? हा मेंढरा का डोंगरावर आला तू? पेशे मेंढ्या अशा डोंगराने सोडून दिल्या तर यानं चाललं रे आमच्या गप्पा मारीत गप्पा मारीत. इथं झाड आहे तर वाटतं ती औषधी न्या पाहिजे कालवानाला. काय चाललंय व?
जसा बसला गुंजाचा पाला खातोय आम्ही.
मी पण खाला मागाशी वायस गुळचाट लागतोय ना.
लय मस्त बाकी.
करा इकडे दाजी खाला वाय तुम्ही. कचा कचा चावून गिरा,
निबार पाला असेल बाहेर लागतो बरं. निबार
कचा कचा चावून गिरा.
निबार पाला असेल ना.
कसा काय लागतोय?
एक नंबर आहे.
ठीक आहे,
मी पण मागाशी खाला.
बाहेर लागतोय.
गुंजा गुंजा किती भारी असते ना.
लय भारी, एक नंबर. हम्म
गुंजा दिवाळीला लागतात.
औषधी
मग काय
आव आहे त्या त्या कारल्यामध्ये गेले का? त्याचं नाव कंटुली आहे, कंटुली.
असं
हा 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 कंटुली. दोन तीन जातीची भाजीला नेलंय त्या आईने.
हा
त्या आईच्या पिशवीत बघितलं मी आता तिथं गोळा करीत होती.
शिळे पण खाली गुंजाचा पाला, शिळे तर नाही बसायचा कसाचा.
या हा शिळे शिळे
मग शेळ्याचं तर ते आवडीचं खाणं,
ते तर मस्त बघितलं कराडा पाडला.
त्यांच्या आवडीचं ते खाणं, आणि त्याचं दूध मग आपल्या आवडीचं आलं.
हम्म
भारी लागला ना.
एक नंबर पाला लागला.
मी लय चावून खाला.
मी पण मी पण परत खाला ना, तू दिलेला अक्का खाला.
मी पण खाला चावून. हा मी पण खाला.
वाळवून तर लय भारी लागलं का रे.
हम्म पण आता वाळवायला तोडायला टाइम कुठे आपल्याला.
हम्म
बना खायचा तुला.
खाला की मी. डोंगरात आल्याच्या नंतर वेगळ्या वेगळ्या जातीचं झाड दिसतात. इथं आता मला गणेश येईल दिसला. तर याचला आपण जर आपल्या घरी नेऊन दारात जर लावला तर लय मोठा पांगतो. आणि त्याला मेंढर पण भरपूर खात्यात. अगदी त्या गणेश याला फुलं पण मस्त अशी येतात आणि दिसायला पण मस्त दिसतो. भरपूरच इथं उगावलाय तो. म्हणजे ते त्याचं झाडाचं बी पडलं असते आणि त्याच्या यालाच, त्याच्यामुळे हे उगावलं ते असं.
इथं एक तर झाडाच्या खोडातच उगावलाय.
ते आकार वेगळा आहे त्याचा बाई,
हा
मक्का सारखी पण दिसते, ज्वारी सारखी पण. काय आहे झाड आहे गोंड, लय भारी दिसते झाड.
काय माहिती, लयच भारी हा
त्याला काहीतरी फुलं येत असतील वाटतं नंतर.
फुलं वय आले ना ते काय त्या ते ठीक आहे,
कुठे येतं आहे ते ना,
आहेत आहेत
कसली झाडं भारी झाली ते वहिनी.
लयच भारी आहेत, लय भारी आहेत, लय वेगळे वेगळे झाडं दिसतात या.
हा रानात आलो त्या आधी एक फुलाचं झाड गावलं होतं, तुम्ही खाली होता, मी ते पडायला साईडला होतो.
हा हा
वाशाचा लय सुगंध त्याला.
मोगऱ्याच्या फुलांना मला पण दिसलं होतं ते तिकडं वर लय आहेत तसली झाडं.
हा ती काय फुलं बघ ना कशी मस्त भारी, याला पण सुगंधी असो ना.
हा बघा बरं वास घेऊन.
हे लय भारी,
हा चाफ्याच्या झाडावानी
लय भारी.
भरपूरच आहेत तसली झाडं.
हम्म
त्या तिथं वर मागाशी मला गणेश वेलाचं पण झाड दिसलं, येल गणेश वेल लय उगावलं होता त्याच्या खाली, असं वाटायचं उपटून घ्यावं काय बिराडाव.
असं ना, मस्त. बरोबर आहे. तुझं काय चाललंय?
चाललंय रानातला रान मोगरा आहे, त्याची फुलं तोडती या.
होय मस्त बाकी फुलाची झाडं पाऊस पडल्यामुळं सगळे फुलले ते आता.
त्याला रान मोगरा म्हणायचं, रान मोगरा.
रान मोगरा ना
हा मोगऱ्यासारखंच फुलं आहे आणि वास पण तसाच आहे,
वास लांबची लांबच येतोय.
फक्त पानं मोठाली आहेत त्याची आणि झाड पण लय मोठं होत, लय फुलं लागत आहोत. हो का म्हणलं गाजरा बनवाय घ्यावं.
गाजरा <laughs>
हा उमलल्यात आहे.
पाऊस पडल्यामुळं मस्त बाकी उमारली ते.
हे काय दिसतात का? आता हे तोडून जरा घेते गाजऱ्याला, द्वारा बी नाही आता, द्वारा पाहिजे होता जरा.
रानातले रानातच गाजरा बनवायचा.
हा
खरं तर डोंगरामध्ये आल्याच्या नंतर निसर्गाचा चांगला आपल्याला आस्वाद घ्यायला भेटतो. फुलं फळं,
हा मग काय
खरं तर निसर्ग आपल्याला सर्व काय देत असतो
सगळं देत असतं, फक्त आपण घेतलं पाहिजे नीटनीट.
आणि निसर्गावर प्रेम केलं पाहिजे.
हा त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे, नीटनीटकं आपल्याला दिलेलं घेतलं पाहिजे, नीट खाल्लं पाहिजे, हा नीट राहिलं पाहिजे.
एक नंबर दिसतंय.
हा
तुला का मोगरा आहे काय?
मोगरा फुलला,
हा,
मोगरा फुलेला आहे.
मोगरा फुलला.
मोगरा फुलला आहे का?
काय चाललंय?
काय नाही बसली.
होय, बाणाने फुलं तोडली ते काय दीपाला काय गाजरा बनवते काय? हा करवंद गावली हो खायला?
द्वारा नाही ना, नाही गावल्या मग
मला गावली होती जरा तिथं, तुला आणली दोन चार गावली एका जाळीला अशी मागास.
कुठं कच्ची दिसली होती एक ठिकाणी, पण कच्ची जरा म्हणलं नको खायला, नरड आली घासा बसलाय.
हम्म
मस्त गावली मग, चांगली गावली, चांगली गावली.
हा हाताची हा लय चिकाटी. हा
हम्म.
फुलं लय मस्त बाकी तोडून घेतली त्या रान मोगरा.
रान मोगरा पण ते आता गाजरा येऊन नेला असता द्वाराच नाही.
हा
ह्याचं फाडून बघितलं
हा
का पोहत एक वडणी ते आणली होती मी सकाळी डोक्याला बांधून.
होय,
आणि जमानाच नाही मला दोऱ्याने मस्त येत. ह्याचं ते धागा निघले की गुत्त हातात
डोंगरात आले की जांभळाचं ध्यान करवंदाचं ध्यान नक्की होते.
लय
लय करवंदीच्या जाळ्या तपासल्या तिला. हा
जाळी दिसली की खाली वाकून बघायचं दिसतंय का काय.
तिथं चांगल्या एका करवंदीला करवंद खाली.
कच्ची दिसली होती मला, मग कच्ची नाही खाली, माझा घसा बसलाय जरा म्हणून म्हणलं अंगठाने जास्त होईल.
हा ना, मगाशी मी जरा गुंजाचा पाला आवाज खाल्यावर जरा बरं वाटेल वाटतं.
मी पण खाला घे.
खालाय तू पण. आम्ही जरा आज गुंजाचा पाला थोडा थोडा खाला. खासदार पण आमच्या संघाचे खासदार, हे खासदार.
भूक लागली होती तुला? भूक पण लागली अहो.
हा मेंढरा मागं फिरून पावसामध्ये भूक लागतीच.
आज ते वनाडीचं मगाशी चांगलं पाऊस येत होता ना,
हा ना,
त्याच्यामुळे मग भूक लागल्यावर झाले जरा.
मस्त बाकी बाणाने ही रान मोगऱ्याची फुलं तोडली जाय.
म्हणलं जमन पण ते नाही जमत इनायला द्वारा बरोबर नाही.
हा नाही जमत.
हे अशी घेऊन येईन त्यात.
हा
पाऊस लागला यायला, पाऊस
हा पाऊस आता येणार, पावसाचा दिवस, पावसाचा भाग पण येणार.
बाग बी त्याचा.
आता दिवसभर मस्त बाकी आम्ही मेंढर डोंगरावर चारली आणि आता निघालोय खाली घेऊन. मग जायचं ना बाणा आता मेंढर घेऊन.
जायचं आता वाड्याला.
कशी काय डोंगरात मेंढर चरली मग?
लय भारी चरली मग, मस्त अशा एवढ्या पळाल्या बी नाही निहार झाड पाला गवात.
अरे चरली ना
शियाळ्याचं बी बरं झालं जरा झाड पाल्याने चांगल्या चारल्या हवाला एकदम निसर्गाच्या सान्यात आल्यावानी आलं होतं.
निसर्गाच्या सानिध्यात ना.
सानिध्यात म्हणायचं
वा घ्या
वाघ्या खासदार बी आज मेंढर म्हणून लागाय होता.
हा दोघ जण
पण वाटे व्हायचं उतराय आता.
आता निघलो. एका साईडने वर आलो होतो आणि आता दुसऱ्या साईडने खाली चाललोय. तर किसन आहे माग.
मला माहित नाही उतरायचं मग.
किसन ए, आले का मागली?
हवा इथं पाणी नाही बरं, धबधबा आहे धबधबा.
कुठे असं ना?
हो काय पाणी बिणी प्यायचंय होय.
पाणी होय, पाणी का आता थंड गार लागते, थंडी
हा पाण्याचं कसलं ध्यान नाही झालं हो सकाळ.
नाही झालं.
भूक लागली पण
भूक लागणार कारण ओल्यामध्ये फिरलं की भूक लागते. धबधबा आहे ना
खाली बघितलं डोळा तुमच्यात आहे बाया.
असं ना,
होय होय लय पाऊस असला पदा पदा वाजत असं.
ते धबधबा ना.
हा कसं पडतंय पाण्यात.
<laughs> वरनं जोरात डोंगरातनं पाणी येतं आणि खाली मग आदळतं ते. आता जायच्या टायमाला बरं आहे, बरं येताना लय अवघड होतं वर येताना.
पाऊस लय झिरझिर येतोय अजून.
हा ना,
खाणी आहो खाणी माय ना डोंगर डोंगर पोखरला
हा ना,
काय जाते
पूर्वीची खाणे जुनी.
नाही तिच्या गावात.
हा डोंगरात
हा गावली वाट गावली.
गावली ना.
ठीक आहे
कुणा कुणी
गाठाचे
गुरांची वाट आहे
पिना पिनाला गाठी आम्ही.
हो ना.
हा नागमुडी वाळा नाही काय मेंढरा मोर चालली माझ्या.
वर जायचे लय अवघड होती, पण यायची आता सोपी आहे जरा.
हा आपल्याला माहिती नव्हती ना, सकाळी शिकून गेलो असता.
हो ना. आल्या ना मी त्या डोंगरावर खाली. आता
आल्या तर काय येतात ती काय वरण काय निम्या अर्ध्या आल्यात निम्या अर्ध्या.
आता निघायचंय बेराडाक वाड्याव.
आता जायचं वाड्या.
तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.